आणि आयुष्माननी पूजा राहुल रोकडे, तसेच आयुष्मान सुदाम रोकडे आणि आयुष्माननी संजना रोकडे यांचे नातू आणि पूजा आणि राहुल यांचे चिरंजीव यांचा आज 8वा वाढदिवस आपण सर्वांच्या उपस्थितीत संपन्न करत आहोत. प्रथमतः आपण त्रिशरण पंचशील ग्रहण करूया. त्यानंतर त्याला सर्वजण आपण
या साहेब, इथं बसा की.
करोडोनं शुभेच्छा देण्याकरता आपण सर्वजण उपस्थित आहात. तरी मी सर्वांना विनंती करतो, आपण आहे या जागेवर बसून सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करूया आणि त्यानंतर आपल्या शुभेच्छा ज्यांना द्यायच्या ते देतील. हात जोडा सर्वांनी.
हां.
ये च बुद्धा अतीता च,
ये च बुद्धा अनागता, पच्चुपन्ना च ये बुद्धा, अहं वंदामि सब्बदा.
बुद्धं नमामि. ये च धम्मा
पुढनं चेहरे, चेहरे इकडून जायचं आणि परत इथंच घ्यायचं. चाला, इकडून
पच्चुपन्ना च ये धम्मा,
धरायचं, चाला. चेहरे सगळे घ्यायचे तिकडून आणि मग परत इथं चालायचं. चाला.
ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुपन्ना च ये संघा, अहं वंदामि सर्वदा, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो
अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि. दुतियम्पि संघं शरणं गच्छामि.
Tatiyampi
buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.